हे धरणीची आन तुला जीवाचं रान.
एक उच्च शिक्षित युवा नेतृत्व. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील सतेज पाटील यांचे सर्वात विश्वासू सहकारी म्हणून नाव घेतले जाते ते म्हणजे पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री विद्याधर गुरबे. आपल्या समाजकार्य व विकास कार्यातून विद्याधर गुरबे यांनी चंदगड विधानसभेत आपली ओळख बनवली आहे. समाजाला आपले काहीतरी देणे असते हेच ब्रीदवाक्य मनात ठेवून विद्याधर गुरबे आपले कार्य करीत असतात. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी अनेक विकास कार्य केली आहेत. शासकीय योजना घराघरात पोहोचवल्या आहेत. कला, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचे मोठे योगदान आहे. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांवर व गोरगरीब जनतेवर होणाऱ्या अत्याचार विरोधात ते सदैव अग्रेसर असतात आणि आंदोलने करत असताना अनेक वेळा त्यांना अटक देखील झाली आहे. विद्याधर गुरबे यांचे कार्य शब्दात मांडता येणार नाही एवढे मोठे आहे आणि त्यांच्या या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच विद्याधर गुरबे यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.